जाऊ जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणेच यावर्षी पण मराठा उद्योजक लॉबीने गौरी गणपती सणाचे जे आपले हे स्टॉल लावलेले आहेत, म्हणजे इथेच तुम्हाला एकाच ठिकाणी सर्व काही भेटणार आहे. विरार मनवेल पाड्याच्या इथे. तर हे बघा, हा आहे तुम्ही मनवेल पाड्याच्या इथे हा जाणारा रोड आहे वसई विरार हा इकडे, आणि हा नालासोपाराहून येणार रोड. तर आता आपण जे आहे ते स्टॉल आतमध्ये बघूया, कुठले कुठले स्टॉल आहेत.
तर आहे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणी. आम्ही गेल्या वेळेस पण 5 किलो ही चटणी घेऊन गेलो होतो आणि आता परत आलो इथे घ्यायला. खूप चविष्ट आणि खूप सुंदर आहे. तर बघा आमचं आता पार्सल दे दे जरा. हे बघा, आता पुन्हा एवढी चटणी आम्ही घेऊन जाणार आहे, कारण की दुसरे कुठलेच मसाले टाकत नाही, मला फक्त हाच मसाला आवडतो.
मी गेल्या वेळी कोल्हापूर महोत्सवमध्ये पण आम्ही हा मसाला घेऊन गेलो होतो आणि मे महिन्यामध्ये पण आम्ही घेऊन गेलो. तर खूप असा सुंदर असा मसाला आहे आणि प्रत्येक इतर पण मसाला आहेत, हळदी आहेत, म्हणजे ऑर्गनाईज सर्व पूर्ण ऑर्गनाईज मसाले आहेत.
हळद आहे, कोणत्याही प्रकार.
खडे मसाले पण, खडे मसाला हे करतो का
21 प्रकारचे खडे मसाले ऑलरेडी असतात, काही गरजच नाही कोणत्याही मसाला टाकण्याची.
याच्यामध्ये? तर मित्रांनो, मी महेशला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो, तर तुम्ही कोल्हापूर मसाला तुम्ही ऑर्डर करू शकता.
फ्री होम डिलिव्हरी आहे, कोणत्याही प्रकारचे चार्ज पेमेंट.
फ्री होम डिलिव्हरी आहे आणि सगळीकडे. हां, आणि तुम्ही जर तुम्हाला पेमेंटचं म्हणजे जर करायचं असेल तर तुम्ही घरी आल्यानंतरही पेमेंट करू शकता. आणि खात्रीने सांगतो की हा मसाला एक नंबर आहे, आम्ही बनवला. कारण मटणामध्ये टाकल्यानंतर एकदम चरचरीत असा कोल्हापूरचा तवंग येतोच आणि तुम्हाला माहिती आहे कोल्हापूरचा रस्सा म्हटल्यानंतर नादच खुळा. तर मित्रांनो, हा पाण्याचा गिझर आहे आणि हा जो गिझर आहे म्हणजे एकदम असा सेफ्टी गिझर आहे, कारण तुम्ही जर आपल्या बाथरूममध्ये यूज केला तर एकदम म्हणजे शॉर्ट सर्किट वगैरे काही लागत नाही आणि एकदम असा सोपा आहे एकदम आणि कमी प्राईजमध्ये पण आहे. तुम्हाला असं एवढ्या प्राईजमध्ये कधी भेटणार पण नाही. आणि हे बघा, एवढी प्राईज आहे याची 1000 रुपये. तर खूप असा सेफ्टी आहे. तर मी आज घ्यायला आलो आहे आणि विशेष म्हणजे चला आपल्यासाठी गिझर घ्यायचं आहे.
जय शिवराय सर्वांना. हा गिझर मी स्वतः 5 वर्ष झालं यूज करते. तुम्हाला हा शॉकप्रूफ आहे, कमी लाईटवरती चालणार आहे हा. त्यामुळे तुम्ही जर गॅसचा यूज करताय तर रोजच्या माहितीनुसार आपल्याला गॅस महाग पडणार, त्यापेक्षा तरी कमी लाईटच्या यूजमुळे तुमचा बेनिफिट आहे आणि 1 मिनिटामध्ये गरम पाणी देणारा हा गिझर आहे.
आपल्या बाथरूममधील एक आपला नळ आहे, नॉर्मल नळ. हा नळ चालू असणार. नळ चालू नंतर जेव्हा गिझरमधून पाणी यायला चालू, त्याच्यानंतर मग आपल्याला एक स्विच चालू करायचा आहे. स्विच चालू केल्याच्या नंतर ना आपल्याला एक 10 ते 20 सेकंदमध्ये गरम पाणी भेटणार आहे आणि ते कंटिन्यू फ्लो होणार आहे. जोपर्यंत आपल्या टाकी पाणी आहे तोपर्यंत फ्लो होत राहणार आहे. आणि बंद करायचं सुद्धा आपला स्विच बंद करून नंतर आपला गिझरचा नळ बंद करायचा आहे.
जय शिवराय सर्वांना. आज मराठा उद्योजक लॉबी पालघर जिल्हा याच्या वतीनं गौरी गणपती बाजारपेठ 22, 23 आणि 24 या 3 दिवशी उत्सव हा भरलेला आहे. कोणालाही गणपतीचे खरेदी करायची असेल तर आपण या मनवेलपाडा तलाव या ठिकाणी मार्केट लागलं आहे. उद्याचा दिवस लास्ट आहे, हे लक्षात ठेवा आणि मार्केटमध्ये आपली खरेदी करण्यासाठी इकडे उपस्थित राहा. आमचा हा जगदंब ग्राफिक आणि श्रीमंत योगी या कपड्याचा व्यवसाय आहे आपल्याकडे.
टी शर्टची प्राईस पण सांगा, प्राईस समजेल बा.
हां, याच्यामध्ये श्रीमंत योगी आपण नवीन टी शर्ट लॉन्च केला आहे पूर्ण महाराष्ट्रभर. त्याच्यामध्ये कलर मिळणार आहेत ब्लॅक आणि व्हाईट. हा ब्लॅकमध्ये असणार आहे, कॉटनमध्ये कपडा असणार आणि हा एम्ब्रॉयडरी वर्क असणार आहे, पूर्ण धाग्याने शिवलेला आहे. फक्त प्राईस महाराष्ट्रभर कुठेही सर्व्हिस घ्या, 400 रुपयामध्ये तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी मिळणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जी कोणी ऑफर नसेल लावली ती आपण ऑफर लावली 150 रुपये शर्ट. महाराष्ट्रामध्ये कुणी ऑफर लावली नसेल ती आपली मनवेलपाड्यामध्ये ऑफर आहे 150 रुपये. कोणतंही शर्ट घ्या 150 रुपयामध्ये. टी शर्टमध्ये कॉटनमध्ये टी शर्ट आणले आहेत आपण 1000 रुपयाला 4 टी शर्ट कॉटनमध्ये. ही महाराष्ट्राभर कोणीच ऑफर देऊ शकत नाही, अशी ऑफर आपण मनवेलपाड्यामध्ये आणलेली आहे मराठा उद्योजक लॉबी आयोजकमध्ये.
आणि इतर दिवशी जर मागवायचं असेल तर मग तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सांगाल का?
ओके, माझं नाव सागर बद्रिके, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9321717756. कुठेही महाराष्ट्रामध्ये आपल्याला ऑर्डर घरपोच मिळून जाईल. हा बरोबर, हा शोल्डर बरोबर आहे,
म्हणजे जास्त लूज नाही ना?
लूज नाही होणार. त्याच्यावरती घ्या. तुमची साईज आहे काका?
व्हाईट.
व्हाईट.